नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, सर्व पालकांसाठी आनंदाची बातमी आहे. मुलींना मिळणाऱ्या scholarship मध्ये तिप्पट वाढ करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर नेमकी बातमी काय आहे आणि आपल्या मुलींना ही scholarship कशी मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अर्ज नेमका कुठे करायचा आहे ते पण या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्या मुलींना ही scholarship मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा पालकांनो, मुलींसाठी आनंदाची बातमी आहे, कारण सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या scholarship मध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटने तिपटीने वाढ केलेली आहे. म्हणजे तिप्पट, पहिल्यापेक्षा तिप्पट वाढ झालेली आहे scholarship मध्ये. तर नेमकी बातमी काय आहे आणि त्यांचा मुलींना काय फायदा होणार आहे तर ते बघूया आपण. तर मुलींना मिळणाऱ्या शिष्यवृत्तीत वाढ करण्याचा मोठा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. इयत्ता 5वी ते 10वी पर्यंत शिकणाऱ्या मुलींना जी काही शिष्यवृत्ती मिळत होती त्या शिष्यवृत्ती योजनेच्या रकमेत ही वाढ करण्यात आलेली आहे. या निर्णयानुसार राज्यातील 5वी ते 10वी पर्यंत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेत तब्बल तिपटीने वाढ करण्यात आली आहे. बघा, तिपटीने वाढ करण्यात आलेली आहे. आता शिष्यवृत्तीमध्ये नेमकी किती वाढ करण्यात आलेली आहे, अगोदर किती महिन्याला किती शिष्यवृत्ती मिळत होती किंवा scholarship मिळत होती आणि आता किती वाढ झालेली आहे. सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेतून दिली जाणारी शिष्यवृत्ती ही राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य विभागामार्फत देण्यात येते. इतर मागास प्रवर्गातील इयत्ता 5वी ते 7वी मध्ये शिकणाऱ्या मुलींना शिष्यवृत्तीच्या स्वरूपात 60 रुपयावरून 250 रुपये प्रतिमाह अशी वाढ करण्यात आलेली आहे. तर बघा, याच्या अगोदर जी काही scholarship मुलींना मिळत होती प्रतिमाह प्रति महिन्याला 60 रुपये मिळत होती, ती आता डायरेक्ट 250 रुपयावर करण्यात आलेली आहे, म्हणजे तिप्पट वाढ झालेली आहे. तर विमुक्त जाती, भटक्या जमाती इत्यादी मागास प्रवर्गातील इयत्ता 8वी ते 10वी मध्ये शिकणाऱ्या मुलींच्याही शिष्यवृत्तीमध्ये वाढ झालेली आहे आणि त्यांना अगोदर दर महिन्याला 100 रुपयाची रक्कम शिष्यवृत्ती मार्फत मिळत होती, त्यामध्ये वाढ करून आता ती प्रति महिना 300 रुपये करण्यात आलेली आहे. त्यामुळे मुलींसाठी आनंदाची बातमी आहे.
त्यानंतर आता या शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी नेमका अर्ज कुठे करायचा आहे, तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघूया नेमका अर्ज कुठे करायचा आहे ते. तर सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेण्याची प्रक्रिया नेमकी काय आहे आणि यासाठी नेमकं अर्ज कुठे करायचा आहे असा प्रश्न अनेक पालकवर्गांना पडला असेल. तर सदर शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी आपल्या शाळेतील मुख्याध्यापकाशी संपर्क साधायचा आहे. म्हणजे आपल्या मुली ज्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहे तर त्या शाळेतील मुख्याध्यापकांशी संपर्क साधायचा आहे आणि याबाबत माहिती विचारायची आहे, किंवा आपल्या जिल्ह्याच्या संबंधित प्रादेशिक उपसंचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्याशी संपर्क साधावा. त्याचबरोबर जिल्हा स्तरावर प्रादेशिक उपसंचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांच्याशी आपण संपर्क साधू शकता आणि या संदर्भात चौकशी करू शकता आणि त्या ठिकाणीच आपल्याला हा अर्ज मिळणार आहे. तो अर्ज कलेक्ट करा किंवा शाळेमध्ये सुद्धा अर्ज मिळून जाईल. शाळेमधून तो अर्ज गोळा करा, कलेक्ट करा, त्यानंतर तो अर्ज पूर्ण भरा आणि माननीय शाळेच्या मुख्याध्यापकाकडे तो जमा करायचा आहे, तरच आपल्या मुलींना scholarship मिळणार आहे. या शिष्यवृत्तीमुळे काय होणार आहे, आता शाळेतील मुलींचे काही गळतीचे प्रमाण आहे तर ते कमी होण्यास मदत होणार आहे. म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने तातडीने हा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयानुसार आता मुलींच्या scholarship मध्ये तिप्पट वाढ झालेली आहे आणि हा फायदा मुलींच्या शिक्षणासाठी होणार आहे. त्याचबरोबर पालकांना सुद्धा हा फायदा होणार आहे, कारण शिक्षणावरील जो काही खर्च जास्त होत होता तर या scholarship द्वारे त्यांना सुद्धा एक मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.